नमस्कार मित्रांनो, मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज शनिवारचा बाजार आहे. एक समोर आपल्याला छोटी गाय दिसते, जरा मोठ्या पण दोन दिसतात. बघू आपण कुठल्या जातीची एक आहे, ते वेगळीच दिसते जरा. माहिती घेऊ, चौकशी करू. चला जरा पलीकडं. जामखेडचा आज बाजार आहे, बैल बाजार असतो, त्यानंतर म्हणजे भाजीपाल्याचा बाजार असतो. हा आठवडी बाजार. ह्या आठवडी बाजारात अशी वेगवेगळ्या जातीची वेगवेगळी जीतराबं येत असतात. हे सोलापूर साईडच्या व्यापाऱ्यांनी खरेदी केली दिसते.
नाही नाही, घेतली इथे.
किती रुपये असेल?
घ्यायची का तुम्हाला?
किती रुपये असेल?
नाही, बघावं लागेल गड्या. ते 30च्या अलीकडे पलीकडे होईल काय?
2-4 लिटर. हा,
30च्या अलीकडे.
खायला कमी लागत असेल हिला.
लई त्याला किती लागत
2-4 लिटर दूध देत असेल शेट हे.
म्हणजे लय गरीब होणे दूध देते.
3 एक लिटर दूध देत असेल शेट.
ठीक आहे,
5 बी देतात.
हो, देऊ दे ना 3 लिटर एखादं समजा बच्चा, पण ते किती गोंडस वाटतंय बघा ना ते.
लय भारी आहे.
गरीब असते लय. आता इथं बाजारात करून गेलाय मी, गरीब दिले असते शांत. लय महाग असतात हे, भेटत नाहीत
श्रीकृष्णाच्या काळातली तर गाय नाही, नाही त्या काळात अशा बारक्याच गाय असायच्या असं मी ऐकलं होतं. तुम्हाला माहिती आहे का कधीची काय ती?
लय.
आपल्याकडे कधी दिसत नाहीत, पण आता पहिल्यांदाच बघितली मी.
हा हा हा, आली तू घेत.
लयच मस्त वाटतंय ते टुंबाच.
त्याला वासरू सुद्धा लय बारीक होतं. हा हा
मग बारीक नाही व्हायचं काय?
पण काय आहे बघा ना, काय वस्तू काय दिसते.
बाळू काम करून जा.
अजून 8-5 10 दिवस बाकी राहील शेट, पण काय भारी दिसतंय ते.
आता काम कर. हे हाय आहे
8-10 दिवसांनी येईन का ते?
हा, 10 दिवस येईल ना.
एरिया जा तिकडे
बर.
5-5 हजार रुपये जाऊ जरा, पण काय विषय आहे का?
मग.
दूध खायला किती भारी आहे. का चालले भारी आहे. ते डोळे कमून असेत बरं.
काय का ते जात वेगळी होती.
ते
नाही, डोळे जरा काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय, डोळ्याला काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय.
नाही नाही, काय नाही काय नाही,
नाही.
तिकडचा विषय तसाच आहे बरं का. नाही हो, फेकून असलेला. अहो नाही नाही, दोन्ही विषय तसेच आहेत ती.
जातच तशी, जातच तशी ती.
जातच तसे, डोळ्यात तसे दिसतात.
हा,
आपल्या जनावरासारखे नाहीत डोळे.
नाही नाही नाही, आपल्या डोळे बघा ना, काळे बिळे.
बाळू माझं ऐक, तू कुठं ना करशील का तू? आपलं हा मला काय करायचं, मला घ्यायची काय येणार कर तू.
ह्या कुठं असतात समजा? आपल्याकडे नसतात ना, कर्नाटक साईडला असतात ना?
आपा घरात सांभाळते ह्या.
नाही, पण कोणत्या म्हणजे,
अहो घरात सांभाळते, घरात फरशीवर बघा तुम्ही ह्याच्यावर टाका की.
पण कुठं सांभाळतात कुठं तिकडं, म्हणजे भाग कर्नाटक ना?
कर्नाटक, आतनूर, आतनूर पडनूर.
तिकडूनच आले असं इकडं आपल्याकडे. नक्की तर कुणालाच सांगता येणार हे कोणती जात आहे आणि कुठून आलेली आहे ती. तुम्ही ही व्हिडिओत पाहिलेली किंवा दिसत असलेली गाय, हिच्याबद्दल तुम्हाला जर काही माहीत असली तर तुम्ही पण सांगा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा आपण सांगा, म्हणजे आम्हाला कळेल की आपण कुठपर्यंत पोहोचलो आहे. आम्हाला तरी इथं बोलताना ही पुगनुर जातीची गाय आहे असं हे व्यापारी सांगत होते. ना कोणती म्हणले जातीची?
त्रिवेणीमध्ये येते, त्रिवेणीमध्ये.
त्रिवेणी. बर. आणि कुठे घेतली तुम्ही आता?
हो, इथेच या कडेगावची गाई.
कुठे इथं घेतली? बर बर. जे व्यापाऱ्याने खरेदी केली ॲक्च्युअलमध्ये तो सांगत होता त्रिवेणी जातीची. तुम्हाला माहीत असेल हिची पक्की जात तर तुम्ही सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या Maruti Kaldate या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.